काय ग, काय पाहिजे तुला? कसली लगबग तुझी?
अहो राहुल येणार होता ना, अजून कसा आला नाही कुणास ठाऊक.
अगं येईल की, धीर धर की जरा.
आई,
आलाच बाळा, सकाळपासून हुरहुर लागलेली बघ.
अगं चार चार महिने त्याला त्याच्या कामातनं सोड मिळत नाही. तुलाच काय, मला बी हुरहुर आहेच की.
काय करू बाबा, मला पण इथं राहायचं आहेच की, पण आपल्या भागात एमआयडीसी असून पण नोकऱ्या नाहीत, मग काय करणार? म्हणून मी पुण्यात राहतोय आणि तुम्ही इथं राहताय.
आपलं एकत्र राहण्याचं स्वप्न स्वप्नच राहणार बघ.
नाही बाबा, आता ते स्वप्न पूर्ण होणारच. यंदाच्या निवडणुकीत शशिकांत शिंदे साहेबांना आपण निवडून दिलं तर ते भागात फाईव्ह स्टार एमआयडीसी आणणारच.
अरे च्या, हेच तुझ्या आईला सांगत होतो, शशिकांत शिंदे साहेबांना मत म्हणजे विकासाला मत.
हा, म्हणूनच आज मी माझं मत शशिकांत शिंदे साहेबांनाच देणार.
चला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे व इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय शशिकांत जयवंतराव शिंदे यांना ईव्हीएम वरील तीन क्रमांकाचे तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करूया. मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, आपल्या सर्वांना तीन क्रमांकाचे तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील बटन दाबायचं आहे आणि हक्काच्या निष्ठावंत मावळ्याला दिल्लीत बहुमताने पाठवायचंय.